नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज अ, नुकत्याच वीस ते पंचवीस दिवसावर आचारसंहिता लागतील आणि निवडणुका देखील जाहीर होतील. अ, अशामध्येच लोहा कंधारमध्ये एकनाथदादा पवार हे अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहेत आणि एक सध्या पाहिलं की बारा तारखेच्या सभेनंतर एक वातावरण अजून बदललेलं आहे, वेगळं झालेलं आहे. आणि आम्ही सहज अ, पुण्याकडे आले होतो. तर आल्यानंतर पाहिलं तर दादाची थोडी तब्येतीसाठी सहज आल्यानंतर पाहिलं की आम्ही अगोदर बरंच फिरल्यानंतर अ, पाहिल्यानंतर असं कळालं की दादांच्या घ- घरीकडेच आहे आणि भेट देऊन जाऊ अशी झालं. आणि आल्यानंतर दादा आम्ही पाहिलं, बरंच काही पाहिलं. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी काही दिसल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. अ, आज तुम्ही लोहा कंधारमध्ये देखील चांगली तयारी करता, शिवसेना उबाठाचे तुम्ही राज्य संघटक आहात. अ, खरंच म्हणजे अ, एवढं सगळं माहोल असताना, सगळ्या गोष्टी असताना अ, तुम्ही लोहा कंधारकडचं काय म्हणजे काय झालं?
खरं तर हा माहोल हा माझ्या कर्मभूमीमध्ये आहे आणि ज्या पद्धतीने मी लोहा कंधारच्या बद्दल गेले चार साडेचार वर्षे हेच लोकांना सांगतोय की आजही माझ्या वाड्यावर, वस्त्यावर, तांड्यावर, गावाला जायला रस्ते नाहीत, दवाखान्याची सुविधा नाही, शाळांची वाईट परिस्थिती आहे, शिक्षणापासून वंचित राहावं लागते. आणि मला असं वाटतं की गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये माझ्या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाला जो विकास काय आहे तो खरं तर विकासचा व सुद्धा खरं तर लोकांना मिळाला नाही, दुर्भाग्य आहे. त्यामुळे हे सगळं सोडून देऊन मी मनापासून ठरवलं की मला मला माझा गाव सुधरायचा, मला तालुका सुधरायचा, मला माझा मतदारसंघ सुधरायचा आहे, माझ्या जिल्ह्यामधल्या लोकांना मला पायावर उभा करायचं. त्यासाठी मी हे सगळं सोडून देऊन मी चार साडेचार वर्ष रात्रंदिवस जे गावाकडे फिरतो त्याचं एकमेव कारण म्हणजे माझ्या भागाची प्रगती झाली पाहिजे, विकास झाला पाहिजे, यासाठी खरं तर फिरतो.
अ, नक्कीच दादा, तुम्ही आपल्या भागाचा विकास झाल्यासाठी यासाठी तुम्ही फिरताय, अनेक दिवसापासून फिरताय. आपण फिरत असताना आपला भाग कोणकोणत्या कामापासून वंचित आहे असं आपल्याला वाटतं?
एकही काम मला असं वाटतं की माझी तर प्रामाणिकपणाने एक अपेक्षा आहे की गेल्या पंचवीस तीस वर्षे ज्यांनी असं म्हणतायत की मी नेता होतो, माझ्या बापाच्या घरचा मतदारसंघ आहे, मी या मतदारसंघाचा आहे, त्यांनी एक काम मला मतदारसंघामध्ये जावं, एक काम, कोणती कोणती कामं झाली नाहीत असं नाही, एकही झालेलं नाही. कोणता तर विषय सोडून द्या, रस्ते नाहीत, अजूनही अजूनही रस्त्याची परिस्थिती वाईट आहे, अजूनही पाणी प्यायला नाही लोकांना, पाणी पिण्यासाठी पाणी नाही. म्हणजे कन म्हणजे कंधारसारखं जे शहर जर आज बघितलं तर संध्याकाळी सात साडेसात वाजता बंद होते. हा मतदारसंघाचा विकास नाही, लक्षात ठेवा. म्हणजे गावाला जायला रस्ते नाही, दवाखान्याची सुविधा नाही, कुठलीच एकही गोष्ट या मतदारसंघामध्ये मला दाखवली पाहिजे की ही या मतदारसंघामध्ये या माणसाच्यामुळे झाली आणि या मतदारसंघाचा विकास असा झाला. मला असं वाटतं की हा मतदारसंघ भयानक वाईट विदारक परिस्थितीमधले चित्र आहे, ते बदलण्यासाठी मी खरं तर काम करतो.
अं, आपली सभा झाली, अ, संजय राऊत साहेब आपल्या सभेला आले होते. आल्यानंतर प्रचंड गर्दी देखील दिसली, ह्या सगळ्या गोष्टी दिसल्या. आणि या सभेसंदर्भात आपल्याला काय वाटतं, कार्यकर्ते उत्साहासंदर्भात आपल्याला काय वाटतं?
खरं तर लोहा कंधार हा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला. आदरणीय उद्धव साहेबांवर, आदरणीय बाळासाहेबांच्या पासूनचा प्रेम करणारा जो शिवसैनिक आहे तो आता मैदानात उतरलेला आहे. आधी आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सभेला जी अपेक्षित गर्दी माझ्या पदाधिकारी त्याच्यापेक्षा कैकपट गर्दी, याचा अर्थ लोकांची येते, याचा अर्थच असा आहे की या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य शिवसैनिकांनी निवडणूक मनावर घेतलेली आहे, त्यांनी हातात घेतलेली आहे. लक्षात ठेवा, ही निवडणूक काही दोन हजार चोवीसची विधानसभा ही काही एखाद्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यावर कार्यकर्त्यावर नाही राहिली. या मतदारसंघामधल्या सर्व सर्व सर्वसामान्य शिवसैनिकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि त्याचं चित्र खरं तर संजय राऊत साहेबांच्या जी जी गर्दी होती ते गर्दीचं जर चित्र बघितलं तर ही निवडणूक कुणी हातात घेतली हे चित्र आपल्या डोळ्याच्या समोर दिसलेलं आहे.
अ, नक्कीच दादा, त्यासोबत अ, प्रचंड गर्दी होती, माहोल होता आणि झाल्यानंतर कुठेतरी शिवसेनेत दोन गट वगैरे अशी काही चर्चा होती, काहीतरी त्या संदर्भात काय वाटतं आपल्याला?
मला असं वाटतं की लोहा कंधारच्या शिवसेनेमध्ये कोणतेच गट नाही, एकच गट आहे जो उद्धव साहेबांचा गट आहे. त्यामुळं कोण काय म्हणते की कोण वेगळा गट आहे, कोण तिसरा गट आहे, मी मानतच नाही. एकमेव उद्धव साहेबांची शिवसेना आहे आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेचा आमदार महाविकास आघाडीच्या माध्यमातून शंभर टक्के होणार याची खात्री मला आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे संजय राऊत साहेबांनी त्यांच्या बोलण्यामध्ये काय भाषण केलं हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. परवा आदरणीय उद्धव साहेबांनी मातोश्रीवर मतदारसंघामधल्या सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना एकत्रित बैठक बोलून त्यांनी जो निरोप दिलेला आहे त्याने मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये हा महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला मतदारसंघ मिळणार आहे आणि शिवसेनेच्या माध्यमातून शंभर टक्के या मतदारसंघाचा आमदार हा एकनाथ पवार होणार आहे. त्यामुळे माझ्या मनामध्ये एक टक्का सुद्धा शंका नाही.
अ, नक्कीच दादा, अ, सभा झाल्यानंतर आता कुठे काही चालू होतं, काहीतरी एका पक्षाचे म्हणत होते की महाविकास आघाडी तिकीट आम्हाला मिळेल, तुतारी आम्हाला मिळेल. अ, या संदर्भात आपल्याला काय वाटतं?
खरं तर त्यांनाही माझ्या शुभेच्छा आहेत.
हं.
म्हणजे त्यांनी पहिलं आत्मपरीक्षण एका गोष्टीचं केलं पाहिजे की आपण कुण्या पक्षामध्ये आहोत. आता बेसिकली आपण कुठल्या पक्षाचं काम करतो, काय आपल्या पक्षाचं दायित्व आहे, आपण पक्षाच्या कुठल्या विचारधारेशी जोडल्या गेलो. आणि मला मला असं वाटतं की माझ्या मनाला येईल तो त्या दिवशी मी म्हणेल की मी त्या आघाडीचा आहे, माझ्या मनाला येईल त्या दिवशी मी म्हणायचं की मी त्या युतीचा आहे. अशा पद्धतीचं राजकारणामध्ये चालत नाही. वर्षानुवर्षे अनेक कार्यकर्ते विचाराशी काम करणारे कार्यकर्ते आहेत आणि मला माहीत आहे की त्यांची राजकीय कारकीर्दच त्यांनी विचार केले पाहिजे की आपण खरंच आपली राजकीय कारकीर्द किती आहे आणि आपण राजकारणामध्ये आपण कशा पद्धतीने वावरतो हे मी सांगायची गरज नाही, पूर्ण मतदारसंघांना माहीत.
अ, दादा, नक्कीच निवडणूक आल्या की विकास करतो, हे करतो, सगळं चालतंय, परंतु तुम्ही सर्वत्र जवळपास महाराष्ट्र फिरलात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही राहून काम केलेलं आहे, आज आपल्या तिकडे बघताय, अ, नेमकी विकास म्हणजे विकासाची व्याख्या काय सांगाल तुमच्या नजरेतून?
गावागावाला रस्ते झाले पाहिजे, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा झाल्या पाहिजे, लोकांना लाईटच्या सुविधा मिळाल्या पाहिजे, प्रकाश चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी देण्यासाठी चांगल्या पद्धतीच्या मोटारीच्या याच्या माध्यमातून निश्चित त्याचा उपयोग झाला पाहिजे, गरिबाच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. ह्या वास्तविक ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आपण म्हणतो की दैनंदिन माणसाच्या आयुष्यामध्ये लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत अजूनही त्या गोष्टी माझ्या मतदारसंघामधल्या लोकांना मिळालेल्या नाहीत, याचं सगळ्यात मोठं दुःख मला आहे आणि हे बदलण्यासाठी मी काम करतो.
अ, नक्कीच दादा, जर आपल्याला या जनतेने संधी दिली अ, तर आपलं व्हिजन काय असेल विकासाचं?
माझं व्हिजन एकच आहे की सगळ्या गावाला रस्ते झाले पाहिजे, तांड्यावर, वाड्यावर, रस्त्यावर शाळांची परिस्थिती चांगली, दवाखान्याची परिस्थिती चांगली झाली पाहिजे, गरिबाच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजे. लोहा कंधारसारखं जे शहर आहे ते कंधारसारखं शहर संध्याकाळी सात वाजता बंद होते. तर कंधारसारखं शहर हे रात्री जर दहा अकरापर्यंत झालं तर पाच हजार लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकतो. माझ्या बेरोजगार युवकांना त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये काम मिळालं पाहिजे. यासाठी खरं तर माझ्यासाठी माझं एक रोडमॅप माझा तयार आहे आणि या मतदारसंघाच्या लोकांना जो माझा रोडमॅप निश्चितच पुढच्या काळामध्ये आवडेल. आणि त्या दृष्टीनं आज ज्या पद्धतीनं म्हणजे तीन वर्षापूर्वीची परिस्थिती वेगळी होती, तीन महिन्यापूर्वीची परिस्थिती, तीन दिवसापूर्वीची परिस्थिती, आज ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं जे भगवं वादळ निर्माण झालेलं आहे आणि मला असं वाटतं की या भगव्या वादळाच्या पुढं कुणाचंच वादळ टिकणार नाही, कुणाची हवा नाही, कुणाचं काहीच नाही. फक्त एकमेव आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये मशाल या मतदारसंघामध्ये शंभर टक्के निवडून येणार.
अ, नक्कीच दादा, आपण पाहतोय की तरुणांच्या हातामध्ये योग्य वयात अ, नोकरी मिळाली पाहिजे. अ, तुम्ही अनेक वेळा त्या त्या बाबतीमध्ये काम केलं, परंतु सध्या ज्या मतदारसंघात जे परिस्थिती दिसते, जवळपास अ, दहावी बारावीच्या नंतर कुठे नोकरी पाहण्याच्या ऐवजी अ, बरीच पोरं व्यसनाधीन होत चालली. त्यावर आपलं काय मत आहे?
खरं तर माझं पहिल्या दिवसापासून म्हणणं आहे की इथल्या नेत्यांनी काय दिलं मतदारसंघातल्या पोरगांना, युवकांना काय दिलं? एखादा रोजगार दिला, एखादी नोकरी दिली, एखाद्या चांगल्या शिक्षणाच्या सुविधा निर्माण केली, स्वतःच्या पायावर उभा राहण्याची परिस्थिती निर्माण केली? काहीच नाही दिलं. यांचे सगळ्यात मोठे धंदे आहेत ते दारूचे दुकान. म्हणजे लोकांना स्वतःच्या दुकानाची दारू जास्तीत जास्त कशा पद्धतीने विकली जाईल आणि आपलं पोट कशा पद्धतीनं भरेल. मला वाटतं की लोकांना व्यसनाधीन करून आज माझा अठरा वर्षाचा, वीस वर्षाचा, बावीसीचा, पंचवीसीचा तरुण आज स्वतःच्या आयुष्याला मुकतोय, त्याचं कारण आहे फक्त ही दारू आहे, लक्षात ठेवा. आणि या व्यसनाधीनतेच्या बाहेर बाहेर काढून माझ्या सगळ्या युवकांना पुढच्या काळामध्ये मला पायावर उभा राहून त्यांना स्वतःच्या पायावर उभा राहून एक चांगली ताकद देण्याचं काम पुढच्या काळामध्ये करावं लागणार आहे. त्यासाठी मी काम करतो.
नक्कीच दादा, तुमचा युवकाकडे जास्त कल असतो. तुम्ही आजपर्यंत अ, तुमच्या माध्यमातून अ, किती तरुणांना रोजगार मिळालेला आहे?
मला असं वाटतं की किमान मी रोजगाराच्या बाबतीत जर म्हटलं तर किमान आज माझ्याबरोबर पन्नास हजार पोरं आहेत आज. परंतु माझ्या पंचवीस वर्षाच्या माझ्या व्यवसायाच्या काळामध्ये लाखो तरुणांना रोजगार देऊन स्वतःच्या पायावर उभा राहण्याचं काम माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आज हजारो लाखो कुटुंब आज माझ्यामुळं आज त्यांचं स्वतःचं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगतायत. त्याचं खरं तर ही पुण्याई माझ्याबरोबर आहे, माझ्या आईवडिलांची पुण्य आहे, या मुलांची पुण्य आहे, त्यांच्या कुटुंबाची पुण्य आहे. निश्चितच माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या बरोबर असल्यामुळं मी आज मतदारसंघामध्ये हे सगळं चांगलं काम करू शकतो.
अ, नक्कीच दादा, आपलं पोराची कुठे डिग्री झाली काय झाल्यानंतर एक तू आम्ही देखील ऐकलेलं आहे की तुम्हाला फोन येतो, दादा कुठं काही नियोजन लागते का, हे देखील बोललं जातं. परंतु जर तुम्हाला संधी मिळाली तर घरची भाकर खाऊन त्याच ठिकाणी काम करण्यासाठी आणि आपले काही बरेच संबंध आहेत, असं काही होऊ शकेल का? त्या ठिकाणी काही येऊ शकेल का?
कदाचित माझ्या मतदारसंघाच्या लोकांचं नशीब जर असेल तर येणाऱ्या दोन महिन्यामध्ये मी सुद्धा या मतदारसंघामध्ये काही ना काही करू शकतो. परंतु मी राजकीय दृष्ट्या आश्वासन देणारा कार्यकर्ता नाही.
कारण ज्या पद्धतीनं या मतदारसंघामधल्या लोकांना अनेक पुढाऱ्यांनी सांगितले की आम्ही उद्या कारखान्याचं भूमिपूजन करतो, उद्या आम्ही दहा हजार पोरांना नोकरी देऊ शकतो, मला असं वाटतं की लबाडाचा हुकूम हे कधी जेवल्याशिवाय खरं नाही. मी प्रामाणिकपणानं ठरवलं की माझ्या मतदारसंघामधल्या किमान दहा हजार पोरांना मला गावामध्ये, मला तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये यांना रोजगार कशा पद्धतीने मिळेल यासाठी कुठले कुठले उद्योग इथे या ठिक-, या ठिकाणी आणून करता येऊ शकतील यासाठी मी माझं प्लॅनिंग करतोय. एका बाजूला विकासाच्या दिशेनं माझं प-, वर्किंग चालू आहे, दुसऱ्या बाजूला माझ्या बेरोजगार तरुणांना बेरोजगारीतून बाहेर पडून स्वतःच्या कुटुंबाला आधार कसा देता येईल यासाठी खरं तर माझं प्लॅनिंग चालू आहे.
आपण फिरताय, अ, जर तरुणांना रोजगार मिळाला तर घर सक्षम होईल, त्यासोबतच शेती जर स्ट्रॉंग झाली तरी पण अ, स्वतः सक्षम झाल्यानंतर अ, माणूस स्ट्रॉंग झाला म्हणजे सगळंच जवळपास आपल्या शेतीच्या सिंचनासाठी आपली काय संकल्पना असेल?
मी म्हणूनच म्हटलं की माझ्या दृष्टीनं सिंचन म्हणजे एका बाजूला मन्याडची नदी आहे, दुसऱ्या बाजूला विष्णुपुरी आहे. दोन नद्या असताना सुद्धा, दोन धरणं असताना सुद्धा माझा मतदारसंघ हा कोरडा आहे. लक्षात ठेवा. आजही अनेक ठिकाणी कोरडवाहू शेती केली जाते. तिथल्या लोकांना जर आपण जिरायतीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पाणी जर अवेलेबल करू शकलो तर मला असं वाटतं की या मतदारसंघामधलं जे वाळवंट आहे त्याला एक चांगल्या पद्धतीचं संपन्न लोहा कंधार निर्माण करण्याचं काम पुढच्या काळामध्ये या माध्यमातून मला करायचं.
अ, आता जे सध्याचे आमदार आहेत या आमदाराच्या कामगिरीवर आपण एक सध्या नागरिक म्हणून आणि तुम्ही फिरत आहे, या बाबतीमध्ये समाधानी आहात का?
माझ्यापेक्षा तर जास्त खरं तर तुम्ही सर्वे केलेला आहे.
हम्म.
या आमदाराला किती मार्क्स द्यायला पाहिजे हे माझ्यापेक्षा जास्त तुम्ही केलं, त्यामुळे माझ्या तोंडातून सांगणं गरज नाही. मला माहीत आहे की या मतदारसंघामधल्या लोकांना बदल पाहिजे. दाजी भाऊजीच्या तावडीतून या मतदारसंघाला बाहेर लोकांना मोकळं करायचं, मोकळा श्वास करायचा आहे. सर्वसामान्य माणसाला अभिप्रेत असलेला, सर्वसामान्य माणसाशी टच असलेला त्या ठिकाणी त्यांना आमदार द्यायचा आहे, लक्षात ठेवा. आणि लोकांनी ठरवलेलं आहे. आणि ज्यावेळेस लोक ठरवत आहे, ज्यावेळेस जनता एखादी निवडणूक हातात घेते, त्यावेळेस मला असं वाटतं की लोहा कंधारच्या लोकांनी यावेळेस शंभर टक्के ठरवलेलं आहे त्यांना लोहा कंधारमध्ये बदल अपेक्षित आहे आणि ते बदल करायचा आहे. त्यासाठी प्रामाणिकपणानं सर्वसामान्य माणसं आज त्या ठिकाणी काम करतायत, याचा खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला अभिमान आहे.
अ, त्यासोबतच आता आपल्या मतदारसंघामध्ये काही आरोग्याचे देखील महत्त्वाचे प्रश्न आहेत, या संदर्भातलं काय?
मी म्हटलं ना की एखाद्या माझ्या भगिनीला आज रस्त्याच्या प्रॉब्लेममुळं एखाद्या दवाखान्यामध्ये घेऊन जायचं तर त्या बिचारीची रस्त्यामध्ये डिलिव्हरी होऊ शकते. अनेक गावांची सिच्युएशन अशी आहे की त्या ठिकाणी पाऊस जर पडला तर वर्षानुवर्षे गावापासून जगाचा संपर्क तुटू शकतो. हे जोपर्यंत मी नीट नाही करत, सर्वसामान्य माणसाला चांगल्या पद्धतीची ट्रीटमेंट मी देऊ शकत नाही, तोपर्यंत माझा लढाईही पुढच्या काळामध्ये चालूच राहणार.
अ, नक्कीच दादा, अ, हे होते शिवसेने शिवसेनेचे राज्य प- संघटक एकनाथदादा पवार, त्यांच्याशी आपण संवाद साधला. नेमकं आपल्याला काय वाटलं, आपल्याला जर काही प्रश्न असतील तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये अ, विचारू शकता. धन्यवाद दादा, आपण वेळातला वेळ काढून संवाद साधला याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.